गाईज, आम्ही Mumbai ला आलोय आणि पहिल्यांदा आहे ना आम्ही सगळे Taj hotel एवढं जवळून बघतोय. इकडच्या साईडला आहे ना गेटवे ऑफ इंडिया आहे. First time Gateway of India आणि Taj hotel एवढा जवळून बघितला.
ते समोर, ते समोर अँटेलिया, हे समोर.
हर्षद हे इथं एवढे भारी भारी आयटम आहे ना या गाडीवरती. ती एक मोठी गाडी आहे ना, त्या गाडीलाच घासून गेली बिचाऱ्याची. किती मोठी गाडी घासली. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालाशी देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
गाईज, आज आम्ही चाललोय Mumbai ला. हर्षद, आरोही, मी, संकेत आणि एक ड्रायव्हर भैया घेऊन चाललोय. आम्हाला एक शूट आहे तिथं उद्या, त्यासाठी आम्ही आजच चाललोय. आता मॉर्निंगला उठलेलो आहे. आता सकाळचे ऑलमोस्ट आठ वाजत आलेले आहे. आम्ही सातलाच निघणार होतो, पण म्हटलं थोडं आरामशीर निघू, म्हणजे झोप पण होती, आवरणं पण होतं. आणि मम्मीने या ठिकाणी नाश्ता केलाय. मम्मी पण झोपेतून उठली आहे. हर्षदचं पण आवरलंय आणि आरोहीचं काहीतरी मोबाईल खेळणं चालू आहे. बॅग भरली ना प्रॉपर?
सर्व भरलेलं आहे, फक्त आहे ना थोडंफार तू बघून घे एकदा, तुला काय काय लागतं ते एकदा सांग, नाही तर ना तुझंच काहीतरी राहून जातं.
मग आम्ही लग्नाला गेलो इथं भावाच्या, माझं बूट विसरून जाईल, माझं ब्लेझर इथं सोडून जाईल. म्हटलं आणलं काय सोबत, मग तू सगळं तर इथंच ठेवलं.
आणि हर्षदच्या नवीन बॅगचं आहे ना उद्घाटन झालेलं आहे आणि त्याला सेपरेट त्याच्यासाठीच येतोय तो, ती बॅग घेऊन येतोय म्हणून.
हा ना, मला काल बॅग दाखवली, मला काय वाटलं असंच, मला काय माहिती याला यायचंय म्हणून. मला वाटलं असंच सामान त्याने भरून ठेवलेलं की बॅग बिग भरून ठेवेल. मला पण नाही सांगितलेलं की Mumbai ला हर्षद पण येतोय. डायरेक्ट बॅग रेडी करून ठेवलेली. मग विचारतो येऊ का, म्हणलं चला मग आता काय
<laughs> आता बॅग एवढी भरलेली आहे, मग वाया नसतं गेलं का एवढं भरलेलं, एवढी मेहनत, म्हणून मग चला.
काय भरलंय पण त्याच्यात नेमकं? ते मास्क बीस कशाला घेतोय? तोंडाला लागलेलं आहे म्हणून त्यांनी मास्क घेतलेलं आहे. आणि त्याच्या तोंडाला काय लागलंय माहिती का? त्यांनी कैरी घातली होती डायरेक्ट, आणि ते कैरीला डाग असतो ना, ते त्याच्या तोंडाला लागलेलं आहे.
दाखव इकडं किती उभरलं ते होटाला झालं इकडून इकडून.
तर काही एकदा आहे ना गाडी वगैरे पुसून घेऊ, म्हणजे गाडी ना चकचक दिसली पाहिजे. आता एवढं Mumbai ला वगैरे जायचंय म्हटल्यावर. संकेत गाडी क्लीन करतोय तोपर्यंत मी ना डिग्गीतलं सामान काढून घेतो. बाकीचं जे सामान आहे ना ते डिग्गीत टाकून घेऊ. आमचे नाही तर गाडी क्लीन करायचं काम चालू आहे. आरोही पा कशी बसली डुबरी, ते व्हॅक्युम घेऊन. टाकलं का रे, जमलं तुला एकट्याला? हुशार राहा मग तू. हे पुढचं घ्या आता. काही फायनली आता पूर्ण गाडी वगैरे क्लीन झालेली आहे. आता डायरेक्ट पूर्तता करू Mumbai ला. आता एकदा त्या ड्रायव्हर भैयाला पिक करू, पेट्रोल वगैरे टाकून घेऊ. चला बसले सगळे. गणपती बाप्पा मोरया. तर काही एकदा ना गाडीमध्ये आता पेट्रोल वगैरे टाकून घेऊ आणि हवा पण चेक करून घेऊ. पेट्रोल वगैरे टाकून घेतलेलं आहे. आता एकदा त्या ड्रायव्हर भैयाला पिक करू आणि मग संकेत इथं बाजूला बसल, तो भैया इथं बसल आणि मी माग बसल सुखात. मी मस्त आराम करणार आहे. संकेत हळूहळू गाडी चालवायला लावा, बिलकुल घाई करू नका. आपल्याला आरामशीर जायचंय आणि आरामशीर उद्या परवा रिटर्न यायचंय. चलो तर काही दादा मी पाठीमाग बसायला आलेलो आहे. संकेत आणि तो भैया आहे आता गाडी चालवायला. अरे तू झोपून राह माग मस्त सुखात, तुझं ड्रीम कम्प्लीट करून घे. माग झोपायचं गाडीतलं, तिथं लय दिवसात चालू होतं माग झोपायचं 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 म्हणे ना, झोप ना मग.
हर्षद त्या टेडाला बघ कसं खांद्यावर घेऊन बसलाय. कम्फर्टेबल वाटतंय ना ते टेडीला घेतल्यावर?
असं इथं खांद्याला घ्यायचं चालत.
खाली कर आर्म रेस्ट वगैरे, मस्त रिलॅक्स बसून घ्या आता. रवी ना एक नंबरची वळवळी आहे, झोप तर काही येत नाहीये. झोपली असती गपगुमान तर.
नाही येते झोप. मी किती वेळ पडून राहिले होते शांत, पण झोपच नाही आली.
हर्षद थोडा झोपला आणि परत उठला का बरं रे?
म्हणजे झोपायचं झोपायचं झोपत तर काही आहे नाही.
असं
तू असल्यावर म्हणजे झोपायचं ना, झोपत तर काही नाही.
तो गाडी चालवत असताना येते मला झोप.
तुझीच फजिता करायची म्हणजे तिला.
हा, तिला
येत नाही त्याला, त्या कंपनी देते ना तेव्हा मी.
को ड्रायव्हर म्हणून का?
बरं नेक्स्ट टाइम ना आपण गेलो ना कुठं, तू मागं झोपून राह, मी कंपनीत त्याला समोर.
काही नाही, हे झोपून राहत नाही का ऋषी? झोपून राहत
हो
तर मारती ती काही बी.
आपण.
आपण किती आपण किती वेळेस Mumbai ला त्याला गेलो, झोपलो का मी समोर बसलो तुम्ही
अरे झोपून राहतो.
हा,
किती वेळेस गेलो, दोन वेळेस गेलो त्या तेव्हा तू झोपेलाच होता.
तेव्हा मी नव्हती आणि तेव्हा मी नव्हती.
काही बी ठरलं, मी मागं झोपतो,
पण तेव्हा कोणीच झोपलं नव्हतं तरी पण पण तेव्हा कोणीच झोपलं नव्हतं.
समोर बसल्यावर मी झोपत नाही. केव्हा
आपण
आपण Mumbai ला गेलो तेव्हा आता, आणि गाडी नॉन स्टॉप मी आणली होती.
जयराम म्हणा, आता जयराम भाऊन ते मागं झोपेल होते सगळे.
हा पण गाडी कोणी आणली?
ऋषी,
तू चालवली ना मग मी बी तुझ्या बाजूला होतो ना.
मग मी कस काय झोपल? <laughs>
मागच्या वेळेस आपण Mumbai ला गेलो होतो तेव्हा मी जाताना पण कंपनी दिली होती, येताना पण एक मिनिट पण झोपली नव्हती.
मग मी मी बी जाताना बी दिलती ना, येताना बी दिलती. फक्त येताना ना जयराम भाऊनी बस
बर जाऊ दे जाऊ दे, नका भांडू. हर्षद तुझं काय मत आहे याच्यावरती?
माझं मत आहे
कोण झोपत? मी झोपते.
अं, दोघांमधून दहा दहा द्यायचे ना संकेत दादाला पाच, आरवीला दिल पाच. झालं बोला चला आता.
काय पाच दहा काय
काय दिलं तू? हे पाच पाच रुपये दिले काय?
फिफ्टी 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 म्हणजे hundred hundred out of fifty Sanket दादाला, फिफ्टी आरोही दिला.
रे? वोटिंग दिली त्यांनी.
मस्तपैकी प्रवासाचा आनंद घेत घेत गप्पा मारत मारत गाणे ऐकत ऐकत आमचा प्रवास चालू आहे.
चिप्स खात खात
हा चीज भारी आणलं त्या संकेतने.
काय खात?
हर्षदला तर नुसतं खायलाच सुटलेलं आहे, हे खायचं ते खायचं चालू आहे नुसतं.
गाडीत बसल्या बसल्या त्याला भूक लागली होती.
चिप्स दे म्हणे लगेच.
तर आता ना आम्ही सिन्नर जवळ थांबलेलो आहे सीएनजी भरण्यासाठी. बरं झालं इथं सीएनजी आहे. एकदा सीएनजी टाकून घेतलं ना म्हणजे टेन्शन नाही, कारण मुंबईत पण मग थोडं लवकर जाणार आहे आपण, तर तिथं पण थोडंसं मार्केट वगैरे फिरू आणि मग काय संध्याकाळपर्यंत वेळ आहे, मग रात्री हॉटेल वगैरे करू, आराम करू. मग उद्या आपल्याला संध्याकाळी चार वाजता शूटला निघायचं आहे, म्हणजे उद्याचा दिवस पण आपल्याला चांगलाच आराम होणार आहे. म्हणून म्हटलं की आज तरी फिरून घेऊ. आम्हाला आहे ना मस्तपैकी सीएनजी वगैरे भेटलं, बरं झालं आम्ही खाली गेलो ना, म्हणजे रोडच्या खाली गेलो आम्ही समृद्धी महामार्गाच्या, ते फायद्यात राहिलं आम्हाला. अरे झोपा ना तुम्ही, ड्युटी हो.
मी झोपलो ना.
हा झोप आता परत. आणि काही तिकडे हवेत काय तो पतंग आहे उडणारा आणि त्यात माणूस लटकतोय. इकडे इगतपुरी इकडे आहे ना असं उडायचं त्याचं आहे, त्याच्यात माणूस असतो. कम्फर्टेबल बसता येतो एकदम मस्त. हे कॅप्टन सीटचा तेच फायदा आहे, पाठीमागच्याला पण आरामशीर बसता येतं, नाही तर समोरच्याला आरामशीर बसता येतं आणि पाठीमागे जर जास्त जण असले ना असं ताट बसावं लागतं, कारण हे सीट आहे ना मग सरळ ठेवावं लागतं. या गाडीचं एवढं बेनिफिट आहे की पाठीमागचे जे दोन मेंबर बसणार आहे ना ते एकदम आरामशीर बसतात, जसं समोरचा ड्रायव्हर आणि को ड्रायव्हर बसतो सेम तसं.
हा, तर आता आम्ही कसारा घाटामधून उतरलो आणि जसं खाली आलोय ना तसं इतकी ट्रॅफिक लागलेली आम्हाला, पुढे ना बिलकुल रस्ताच भेटत नाहीये.
आता ती ट्रक येते, ती ट्रक कशी निघेल काय माहिती बाबा.
त्यातलं तर ते टू व्हीलर आल्यामध्ये आपली गाडी आपल्या साईडने निघाल का ती ट्रक?
सरळ झाल्यावर नाही निघते ते बरोबर.
बापरे,
ते बघ ना,
निघल निघल, जागा आहे अजून.
पार्सल आहे, डिलिव्हरी कंपनीची गाडी.
हो का? आणि अशा टायमाला ना मोठ्या गाड्यांची जास्त भीती वाटते.
त्या गाडीच्या बाजूनी ना अशी गरम वाफ येते, एकदम गरम. तिकडे बघा ना, ती एक मोठी गाडी ना, त्या गाडीलाच घासून गेली बिचाराची, किती मोठी गाडी घासली. तर काहीच भरपूर वेळ झाला, अजून आम्ही ट्रॅफिक मध्येच आहे. आता आरोही आली पुढे बसायला आणि आम्ही बघतोय पुढची गंमत कधी क्लिअर होती काय माहिती. आता बऱ्यापैकी होत आली ट्रॅफिक क्लिअर. तर काही या साईडने लोकल ट्रेन चाललेली आहे आणि आरोही बघतीये बाबू.
<laughs> आपण पहिल्या वेळेस आलो होतो मुंबईमध्ये, या लोकलमुळे लय फसलो होतो.
यस बाबा, ते कळत नाही त्याच्यात कुठं बसायचं आणि कुठं नाही. तर आज ना फर्स्ट टाइम आमची गाडी एवढ्या लांब आहे ना, टोटल सीएनजी वर चालली. आम्हाला इथं पण सीएनजी भेटलं आणि त्याच्याच बाजूला हॉटेल भेटलं. आता जेवण वगैरे करून घेऊ, आता खूप जास्त भूक लागली आहे. आता सगळ्यांनी ज्याच्या आवडतीचा मेनू सांगितलेलं आहे, पोटभर जेवण करू. थोडंसं वाटलं तर पाच दहा मिनिटं इथं थांबू आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. आता काय सत्तर ऐंशी किलोमीटर राहिला असेल, मग तिथं थोडंसं मुंबई फिरू. आरोहीला ना खूप जास्त भूक लागली होती, किती वेळची मला म्हणत होती किती वेळ किती वेळ किती वेळ, जसं की किचन रूम मध्ये मी आहे. मग मी मोठ्याने ओरडलो, भैया किती वेळ आहे? हिला हावऱ्याने करू राहिली, हिला द्या बरं पहिले. अशी भामटी पडली मग, खरं सांग भामटी पडली होती की नाही?
चिडली मग नंतर.
नंतर चिडली मग.
संकेत सारखे चिडले होते मग नंतर संकेत का चिडतो तसं.
तुला काय झालं संकेत दादाचा का?
मग तुझी लय आठवण येते अरे मला, तुझ्याशिवाय करमत नाही मला म्हणून.
बस अशी बहीण पाहिजे.
मस्त जेवण वगैरे झाले, आता पुढच्या प्रवासाला पूर्तता केली आहे. कसं झालं जेवण हर्षद, कसं होतं जेवण?
एकदम मस्त, एकदम भारी. आता पोटभर आता.
आणि थोडंसं उरलं होतं, वाया जाण्यापेक्षा म्हटलं पार्सल घेऊन टाकू, म्हणजे नंतर कुठेतरी खायला काम येऊन जाईल. नाही ना, मला खूप जास्त झोप येते, तर मी ना आता थोडा वेळ मस्तपैकी मागं आराम करतो. तर काही फायनली आता मुंबईमध्ये आलोय आम्ही. आता थोडंसं फिरून येऊ म्हटलं, त्याच्या पहिले थोडंसं काम आहे शॉप रिलेटेड, ते करून टाकू. आणि आता आहे ना थोडी गाडी मी चालवतो, म्हणजे मी पण थोडा फ्रेश होऊन जाईल. तर काही आता ना आम्ही थोडंसं मुंबईमध्येच फिरतोय, वेळ येतं इकडून फिर तिकडून फिर. आरोही कुठे गेली? कुठे जायचं आरोही?
गरमी, पहिले मला गाडीत जायचंय.
गाडीतच बसून राहते काय? चला जरा मुंबई फिरवतो तुम्हाला. आता इकडे मुंबईमध्ये फिरतोय, सगळे बोंबलत काम ना धंदा. इकडे फिरा मस्त, जे बघायचं ते बघा. हर्षद बघून घे फक्त मुंबई. अरे तू पण फर्स्ट टाइम मार्केट फिरती ना?
मी पाहिले पाहिलेले.
नाही ना, पण असं नाही फिरलेलं मार्केट.
हा, असं पाय पाय नाही फिरलेले कुठं.
हर्षद समोर कबूतर आणि ते बघ कसे.
हा, ते पिक्चर मध्ये नसता का ते दाणे टाकता मग ते उडता, तसंच वाटतंय.
तर काही आम्ही आता एका चॉकलेट शॉप मध्ये, इथं ना इतके भारी भारी आयटम आहे. चॉकलेटची सिगरेट आहे, चॉकलेटची सिगरेट, परत कॅन्डी बिंडी आहे. तर हर्षदला नाही कॅन्डी घ्यायची आणि आरू इमली बघतीये. आयटम बघा ना किती भारी भारी आहे बा. तर एवढे भारी भारी आयटम आहे ना या गाडीवरती. पण मी कॅन्डीज घेतली, हर्षदनी मी कॅन्डीज खाऊ.
कशी आहे का इमली?
मस्त आहे.
आंबट गोड, आंबट प्लस गोड.
आंबट नाही जास्त.
आणि इकडच्या साईडला इतके कबूतर आहे ना, आणि तिथून आहे ना दाणे विकत घेऊन टाकता पण येतात त्यांना. आता गाडीत बसल्यावर जरा बरं वाटलं. आणि आता ना आम्ही चाललोय मन्नतला, शाहरुख खानचा बंगला बघायचा आहे हर्षदला, तिकडे चाललेलो आहे. आणि आरोहीला तिथं फोटो पण काढायचे आणि मग त्याच्यानंतर आपण चौपाटीला जाऊ.
दादा चौपाटीला नाही, मरीन ड्राईव्हला जाऊ.
ठीक आहे, मरीन ड्राईव्हला जाऊ. गाडी लावायला भेटलं पाहिजे फक्त, म्हणजे टेन्शन नाही. जमते ना भावा गाडी?
हो जमती.
तर काही असा विषय झालाय की आम्हाला जायचं होतं मन्नतला, बट तिकडची ट्रॅफिक इतकी आहे त्याच्यामुळे आम्ही प्लॅन चेंज केलाय. मन्नतला जाण्याच्या ऐवजी आम्ही ठरवलंय की गेटवे ऑफ इंडियाला जाऊ आणि म्हणजे तिथून ताज हॉटेल पण बघता येईल आणि तिकडे जास्त फिरण्यासारखं आहे. सो आता आम्ही आमचं डेस्टिनेशन चेंज केलंय, म्हणजे ते पण अजून फिक्स नाही, पाच मिनिटांनी ते पण चेंज होऊ शकतं. ते सगळं डिपेंड करतं ट्रॅफिकवर. आणि काही हा जो रस्ता चालला आहे ना हा अटल सेतूकडे जातो.
In two hundred meters, you will arrive at your destination.
Guys finally आता गेटवे ऑफ इंडियाच्या इथं आलेलो आहे. आता पार्किंग कुठे आहे ते बघावं लागणार आहे आपल्याला. तर गाईज या साईडला आहे ताज हॉटेल, आम्हाला गाडी लावायची आहे. इकडच्या साईडला गेटवे ऑफ इंडिया आणि इकडच्या साईडला आहे ताज हॉटेल. बघतोय ना, हे बघ ताज हॉटेल.
या किती मोठी आहे, पिक्चर मध्ये बघायचं एवढी एवढी वाटायचं ना, आता किती मोठी आहे बापरे.
आम्ही Mumbai ला आलोय आणि पहिल्यांदा आहे ना आम्ही सगळे ताज हॉटेल एवढं जवळून बघतोय है ना.
डायरेक्ट पिक्चर मध्ये बघितलं होतं ना, आता डायरेक्ट समोरासमोर, त्यामुळे भारी वाटतंय, भारी फिलिंग येते.
अरे कसं वाटतंय हर्षद, किती भारी वाटतंय ना,
मस्त एकदम.
हो खूप भारी फिलिंग येते डायरेक्ट मोठ मोठ सॉरी नाही नाही सॉरी.
मोठ बॉबल्या. आणि काही खरंच बिल्डिंग लई छान आहे म्हणजे ताज हॉटेलची. आणि तिकडच्या साईडला आहे ना गेटवे ऑफ इंडिया.
आणि
हा काय बोलायचंय सर तुम्हाला?
गेटवे ऑफ इंडिया पण खूप भारी आणि ते पण पिक्चर मध्ये बघितले आणि ते पण समोरासमोर बघतोय.
आणि इकडच्या साईडला समुद्र आहे, नाव वगैरे पण दिसतंय. अरे कशी वाटते बिल्डिंग ताज हॉटेलची?
कसली भारी ना, एकदम अशी अँटिक, एकदम मस्त वाटते अशी, एकदम क्रिएटिव्ह, एकदम सर्व सेम ते.
आणि पिक्चर मधून डायरेक्ट रियालिटी मध्ये आलो असं वाटत नाही का तुला?
हा ते वेड मूवी मध्ये बघितलं होतं आपण आहे ना.
हा इकडच्या साईडला आहे ना गेटवे ऑफ इंडिया आहे, एवढं भारी वाटतंय ना. आणि हा आता म्हणत होता, कबूतर उडायचा सीन इथला राहतो इकडचा. चल कबूतर उडून येऊ दोन चार, चल. साईडला बस बघा ना कशी आहे, फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर. त्याच्या साईडनी ना एंट्री आहे, इथं चेकिंग वगैरे होती आणि मग मध्ये आपल्याला जाऊ देता.
फायनली आता आपण गेटवे ऑफ इंडियाच्या तिथं आलेलो आहे. खरंच एवढं भारी वाटतंय ना. मी मुंबईत इतक्या वेळेस येतो, but first time Gateway of India आणि ताज हॉटेल एवढा जवळून बघितला आणि इथं आलो. मेन म्हणजे मुंबईत कितक्या वेळेस येणं झालं, बट इकडे येणंच होत नव्हतं. आज फायनली मुहूर्त निघाला आणि सगळे आलो. हर्षद, कसं वाटतंय?
लय भारी.
चला पुढे जाऊ आता. आपण जर गेटवे ऑफ इंडियाच्या तिथं उभं राहिलो ना, तर इकडनं आहे ना ताज हॉटेलचा कम्प्लीट व्ह्यू येतो. तिथं जवळून पण एवढं क्लिअर बघता येत नाही, इकडनं जास्त क्लिअर दिसतंय.
हा,
हो ना हर्षद?
हो,
एकदम भारी दिसत ना आणि एकदमच वाईट. किती मोठी जागा आहे ती.
लाइटिंग वगैरे पण किती भारी लावलेली आहे.
असं वाटतंय आपल्या समोर एक फोटो लावलेला आहे, बट ते रिअल मध्ये.
आणि हर्षदच्या तोंडाला बघा ना कसं झालंय, ते कैरी खाल्ली होती त्यांनी. तर इथे एकदम मस्त वाटतंय, निघायची इच्छाच होत नाहीये. पण आता आहे ना बाकीच्यांना भूक पण लागली असेल. माझं तर भूकवर लय कंट्रोल आहे, बट बाकीच्यांचं नाहीये. आरोही, हे बघ इकडचं लाईट चेंज झाला आता.
दादा, तिकडून लाईट कंट्रोलिंग तेव्हा.
लाईट कंट्रोलिंग तिकडून आहे का? ओके, मग फोकस पण बघ ना किती पॉवरफुल येतो.
एवढं दूर कसं फोकस करतोय पण?
किती मोठे लाईट आहे ना ते.
आणि आरोहीला ना तिथं वरती काय लिहिलेलं आहे ते वाचायचंय, ते इंटरनेटवर सर्च करून बघ, दिसतंय का तुला?
आता दिसतंय.
वाचून घे मग मला पण एक्सप्लेन कर नंतर. तर काही ज्यांना कोणाला गेटवे ऑफ इंडियाची माहिती पाहिजे ना त्यांच्यासाठी हा चार्ट आहे बघा. इथं प्रॉपर इन्फॉर्मेशन लिहिली आहे. मी असा वाईड अँगल घेतो, तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता माहितीचा. वाचून घ्या आरोही आता प्रॉपर माहिती.
येस,
संकेत, तुला नॉलेजची जास्त गरज आहे, तू जरा जास्त शिल्लक वाच. दोन ओळी एक्स्ट्रा वाच नसलेली तरी मला विचार वाटलं असतं. त्या साईडला गेटवे ऑफ इंडिया आहे आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती मस्तपैकी. चला आपण तिकडे जाऊ, चल.
चलो.
काही चला आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊ आणि मग घरी जाऊ. घरी जाऊ म्हणजे आपल्याला अजून हॉटेल रूम पण बघायची. चलो, रिलॅक्स वाटलं. महाराजांना बघितल्यावर वेगळीच एनर्जी येते. पण आपली गाडी इकडच्या साईडला पार्क केली आहे, गाडीची चावी पण त्यांच्याकडे आहे. इथे वेगळी पार्किंग आहे जरा, वेगळी सिस्टीम आहे इकडची.
हो ना, मला भीती वाटत होती, चावी घेतली त्यांनी.
म्हणजे आपल्याकडे कसं आहे, पार्क केली आपण आपली आपण चावी घेऊन जातो. तिथं पार्किंग इथं करायची, चावी पण त्यांच्याकडे द्यायची, नंतर मग जाताना आपण आपली चावी कलेक्ट करायची आणि मग गाडी घेऊन जायची. तर काही आम्ही ना आता इकडे जरा फ्रेश वगैरे झालोय. आता हर्षद ना या ठिकाणी किचन बघतोय. किचन बघ किती भारी भारी किचन आहे, किती सारे ऑप्शन आहे. असं वाटतंय कोणतं कोणतं घेऊ. दोन किचन घेतलेले आहे, मी घेतलेलं आहे जोकर, कारण जोकर मला आवडतो, मी पण एक जोकर आहे, सगळ्यांना हसवतो. आणि हे हर्षदने घेतलंय. पकड रे हर्षद तुझं.
कॅप्टन अमेरिका.
हम्म मला नाही माहिती.
जे ॲव्हेंजर्स पाहता त्यांना माहित असेल ते.
अरे जा वाटत नाही ना इथून, मस्त वाटत होती इथं.
भारी वाटत होत मस्त.
Head northeast on P J Ramchandani Marg toward.
आपण डेला जर कधी आलो असतो ना तर अजून फोटो वगैरे क्लिक करता आले असते. ना आम्ही मरीन ड्राईव्हला आलेलो आहे. आता ह्या साईडने जाऊ, माझा काही थांबायचा विचार नाही. असा एक चक्कर मारू आणि अँटिलिया समोरून जाऊ. ऍक्च्युली अँटिलिया बिल्डिंग कशी आहे मला ती बघायची आहे.
ऋषी, ते बघ तिकडे वानखेडे स्टेडियम आणि तिथे आता मॅच पण चालू आहे मुंबई इंडियनची. आता जवळच आलेलं आहे, फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. ते समोर, ते समोर अँटिलिया, हे समोर अँटिलिया, हे
हर्षद हे हे अँटिलिया हा.
डायरेक्ट एंट्री केल्यावर अँटिलिया दिसतंय. कसलं भारी आहे.
झाड बीड कसं आहे?
हे बघ हे झाड,
तर काही ही बिल्डिंग आहे अँटिलिया ही.
हे बघ ही ही ही. अरे बाप रे, किती उंच आहे ती. काय काय असेल रे मध्ये?
काय माहिती बाबा, सत्तावीस फ्लोअर आहे आणि चार लाख स्क्वेअर फूट मध्ये बांधलेलं आहे.
हो ना, अरे बाप रे,
हे बघ, हे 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 बघ रे हर्षद, हे हे अँटिलिया.
हे अँटिलिया हाऊस,
किती सिक्युरिटी बघ ना.
अरे बाप, सिक्युरिटी बघ किती आहे. हम्म.
टर्न करून चालतो का परत ऋषी?
किती सिक्युरिटी ते बाप, हे बघ, हे बघ.
हे अँटिलिया हाऊस,
ऋषी,
हे बघा हे अँटिलिया हाऊस किती मोठं आहे.
तिथे थांबायची परमिशन नाही, नाही तर थांबला असतो.
अरे नाही, टर्न करून परत
ओ भाई, किती भारी आहे, काय भारी व्हिडिओ.
थांबू नाही देत का हे? तर फिरताय असे.
हर्षद मागून फील घेतोय.
हा, हे आपण इथे गाडी लावून दोन पाय पाय फिरून येऊ ना एकदा.
नाही, परमिशन नाही ना. चला जाऊ दे, आपण जाऊ आता. लावा आपला मॅप चेंबूरचा.
तर आता आम्ही ना परत आलेलो एका साईडने, अँटिलियाच्या साईडने चाललोय परत. एवढं फिरून आलो आणि परत आता तिकडूनच साईडने चाललोय.
चला तुम्हाला तिथून जवळून नेतो एकदा.
हा,
अँटिलियाची ना, म्हणजे ही इकडची साईड आहे आता.
ही सेकंड साईड आहे का?
हा, काचा वर करा काचा.
इथले लोक रोजच बघत असतील.
यांच्यासाठी कॉमन असेल, बट ऍड्रेस किती भारी असेल. अरे अंबानी के घर के बाजू में रहते हम, असं सांगत असेल.
हा,
यार थांब, काच नको वरती येऊ.
आता ते काय करत असतील घरात
अरे लय वाप,
हर्षद काय म्हणतो, आता ते घरात काय करत असतील म्हणे.
जेवण?
ते मॅच बघायला गेलेले असतील ना.
आपल्या सारख्यांचा तर विचार बिलकुल नसेल करत.
त्यांना फुकट असेल का मॅच बघायला?
त्यांचीच टीम आहे अख्खी, I P L त्यांची आहे.
मुंबई इंडियन्स हा गड्या त्यांचीच आहे.
गाईज, आम्हाला आहे ना खूप जास्त भूक लागली होती, सो आम्ही ना आता बर्गर खाण्यासाठी थांबलेलो आहे. एकदा बर्गर वगैरे खाऊ आणि मग पुढे जाऊ. मला इतकी झोप येते माहिती का, आता मी त्या भैयालाच देतो गाडी चालवायला. फायनली आता हॉटेल रूमवर आलोय. आता आहे ना आराम वगैरे करू, झोपून राहू. हर्षद तर गाडीतच झोपला होता येता येता. बर्गर खाल्ला का तू?
हो, खाल्ला.
खाल्ला बर्गर आरोही?
येस.
आणि मित्रांनो, त्याचबरोबर वेळ झाली आहे व्लॉग या ठिकाणी एंड करायची. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून सांगायला विसरू नका. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.